Chavan, S nine media, Nevasa.
राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांची विधान परिषदेवर बिनविरोध निवड झाल्यानं कर्जत येथे राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी सहकार सभागृहाजवळ फटाके वाजवून घोषणा देत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी रासपचे जिल्हा संपर्क प्रमुख भानुदास हाके, तालुकाध्यक्ष दादा खामगळ आदींसह मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
काल विधान परिषदेच्या चार जागांसाठी चारच व्यक्तींनी अर्ज दाखल केल्यानंतर राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांची विधान परिषदेवर निवड होणं निश्चित झाल्यानंतर राष्ट्रीय समाज पक्षाच्या कर्जत तालुक्यातील कार्यकर्त्यांनी कर्जत येथे सहकार सभागृहाजवळ फटाके वाजवून घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख भानुदास हाके मेजर, कर्जत तालुकाध्यक्ष दादा पाटील खामगळ, युवक तालुकाध्यक्ष मनोज गोलांडे, महिला तालुकाध्यक्षा सुवर्णाताई हुलगुंडे, विष्णू देमुंडे, हुलगुंडे सर, निंबेचे सरपंच बाबासाहेब खामगळ, चंद्रकांत खरात, प्रशांत शिंदे, दीपक आटोळे, उकले सर, अरुण सुतार आदींसह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी हाके मेजर यांनी बोलताना महाराष्ट्र शासनातील भाजपाने आपल्या मित्रपक्षाला न्याय दिला असून जानकर हे फक्त धनगर समाजाचे नेते नसून सर्व बहुजनांचे नेते आहेत. त्यांच्या माध्यमातून सर्वसमावेशक विकास होण्यास मदत होणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. याशिवाय जानकर यांची विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाली असून त्यांना लवकरात लवकर कॅबिनेट दर्जाचे मंत्रिपद देण्यात यावे अशी मागणी यावेळी केली. कर्जतसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये रासपच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण असल्याचं मेजर हाके यांनी सांगितलं.
आजचा दिवस राष्ट्रीय समाज पक्षाला सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे. आज आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि संस्थापक महादेव जानकर साहेब हे आज विधान परिषदेवर आमदार झालेले आहेत. लवकरच ते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये जाणार आहेत. हे एक आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाला आणि संपूर्ण बहुजन समाजाला एक फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि हे आमचे नेते हे धनगर समाजाचे आहेत आणि समाजाला तसेच बहुजन समाजाला पुढे घेऊन गेल्याशिवाय राहणार नाहीत, कारण त्यांना एकमेव त्यांचा ध्यास आहे की बहुजनांचा उद्धार करणे. पंचवीस वर्ष त्यांनी बहुजनांसाठी आपले आयुष्य खर्च केलेले आहे. संपूर्ण तळागाळातील माणसाला बरोबर घेऊन जाण्यासाठी एक लायक माणसाची आज महाराष्ट्र सरकारने निवड केली, त्याबद्दल मला त्यांचे फार सरकारचंही अभिनंदन करावंसं असं वाटतंय. संपूर्ण जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये एवढं आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे की सगळीकडे सगळीकडे लोक फटाके फोडून आनंद व्यक्त करीत आहेत.
यावेळी दादा पाटील खामगळ, विष्णू देमुंडे यांचीही भाषणे झाली.
आदरणीय जानकर साहेब यांची विधान परिषदेत बिनविरोध निवड झाल्याबद्दल कर्जत तालुक्याच्या वतीने आदरणीय जानकर साहेबांचं मी अंतःकरणापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. लवकरात लवकर त्यांची मंत्रिपदी निवड व्हावी सरकारकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
जानकर साहेब यांनी या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष स्थापना केली आणि राष्ट्रीय समाज पक्ष स्थापना केल्यापासून आज त्यांना त्यांच्या पक्षाला एक सुवर्ण अक्षरात असं लिहिण्यासारखं यश प्राप्त झालं आहे. त्या यशाबद्दल सर्व ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, सर्व तालुक्यामध्ये फटाकडे वाजवून सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते त्यांचं जल्लोष करत आहेत. आणि आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाला लवकरात लवकर मंत्रिमंडळामध्ये स्थान द्यावं आणि या बहुजन समाजामध्ये जेवढी बहुजनाची काही समस्या असतील तेवढ्या समस्या लवकरात लवकर जानकर साहेब मंत्रिमंडळावर गेल्या मिटवतील आणि सर्वसामान्यांना न्याय निश्चित मिळवून देतील. जानकर साहेबांचा पक्ष म्हणजे काय धनगर समाज नाही तर सर्व पक्षाला घेऊन, सर्व जाती धर्माला घेऊन त्यांनी या पक्षाची स्थापना केली. त्यामुळे धनगर समाजाचे जानकर साहेब आहे असं कुणीही त्यात गैरसमज काढू नये. त्यांनी इतर समाजालाही त्यांनी त्यात प्रत्येक त्यांच्या पक्षामध्ये स्थान आहे आणि इथं पुढे प्रत्येक समाजातल्या स्थान मिळणार आहे आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर या जानकर साहेबांचा मंत्रिमंडळ समावेश व्हावा असा कार्यकर्त्यांचा जल्लोष आहे आणि हा जल्लोष तो टिकून ठेवणे असं शासनाच्या वतीने आम्ही विनंती करतो आणि शासनाने लवकरात लवकर आमच्या जानकर साहेबांना मंत्रिपद द्यावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.
News reporter Ashish Bora, S nine media, Karjat.
जिल्हाभर चालू असलेल्या